विधानसभा निवडणूक, महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदेतही भाजपचा जलवा पाहायला मिळाला. 12 पैकी जवळपास 8 ठिकाणी भाजप सत्तेत बसण्याच्या तयारीत आहेत. काही ठिकाणी तर भाजप पहिल्यांदाच सत्तेत बसणार आहेत. यातच होतं सातारा. सातारा जिल्हा परिषदेमध्ये पहिल्यांदाच भाजप सत्ता स्थापन करण्याची शक्यता होती, कारण 27 जागा मिळवत भाजप या ठिकाणी सगळ्यात मोठा पक्ष ठरला. पण जसं लातूर महानगरपालिकेच्या वेळी रवींद्र चव्हाणांच्या एका वाक्यानं भाजपचा घात केला, तसाच काहीसा प्रकार आता सातारा जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळीस घडला आणि आता सातारा भाजपच्या हातातून जाणार आहे. नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. सातारा जिल्हा परिषदेमध्ये 65 जागा आहेत. यात महायुतीला मोठा विजय मिळाला. आता भलेही भाजप स्वबळावरती लढलं आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासोबत मिळून एकत्र लढलं. यात भाजपला 27 जागा तर राष्ट्रवादी काँग्रेसला 20 जागा, शिंदेच्या शिवसेनेला 15 जागा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागा मिळाल्या. आता सत्ता स्थापनेसाठी 33 जागांची गरज आहे. म्हणजे जरी भाजप 27 जागा मिळून मोठा पक्ष बनला तरी त्याला 6 जागांसाठी इतर पक्षांची मदत घेणं गरजेचं आहे. कुठलाही एक पक्ष इथं एकट्यानं सत्ता स्थापन करू शकत नाही. आता भाजप इथं सत्ता स्थापनेची तयारी करत असलं तरी भाजपला सत्तेपासून दूर राहावं लागणार आहे, कारण शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेत आणि दोन्ही पक्ष मिळून सहज सत्ता स्थापन करू शकतात. आता हे घडण्यामागे भाजपच कारणीभूत आहे. कसं तर तेही सांगते. त्यासाठी उदाहरण समजावून घेऊयात. लातूरमध्ये विधानसभेमध्ये भाजपची हवा पाहायला मिळाली. महानगरपालिकेच्या प्रचारावेळीही भाजप नेत्यांच्या सभेला चांगला प्रतिसाद मिळत होता. पण अशात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं की लातूरमधून विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसून टाकूयात. चव्हाणांच्या याच वाक्यानं सगळंच बदलवून टाकलं आणि लातूरकर हर्ट झाले आणि त्यांनी महापालिकाच नाही तर जिल्हा परिषदेत सुद्धा एकहाती सत्ता काँग्रेसच्या हातामध्ये दिली. लातूर महापालिका आणि जिल्हा परिषद भाजप नेत्यांच्या एका विधानामुळे हातची गेली. आता असाच काहीसा प्रकार साताऱ्यामध्येही घडला. निवडणुकीमध्ये मंत्री जयकुमार गोरे यांनी मित्रपक्षांच्या विरोधामध्ये वापरलेल्या भाषेमुळे त्यांना सत्तेबाहेर राहण्याची वेळ आली आहे. आता भाजप भलेही स्वबळावरती लढले असतं तरी आता सत्ता स्थापनेसाठी गरज मात्र मित्रपक्षांची आहे. आता मित्रपक्ष एकत्र आले सुद्धा असते, परंतु जयकुमार गोरेंनी राष्ट्रवादीसोबतच शिवसेनेचे मंत्री Shambhuraj desai यांना टार्गेट केलं होतं.
भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही, कुठलंही प्रशासकीय प्रेशर आपल्या पुढे चालणार नाही. मग भला पालकमंत्री कुणी असला तरी फरक पडणार नाही, हे सांगण्यासाठी या ठिकाणी.
तर बच्चू दादा, काळजी करू नका. काही झालं तरी पाटणचा भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री बच्चू दादाच आहे.
स्वबळावरती लढताना भाजपनं आपल्या मित्रपक्षांना दुखावल्यानं त्यांना आता सत्तेसाठी या दोन्ही पक्षांकडून मदत मिळण्याची शक्यता फार कमी आहे. आता त्याचाच बदला घेण्यासाठी राष्ट्रवादीच्या शिवसेना देखील सज्ज झालेली आहे. भाजपला राष्ट्रवादी किंवा शिवसेना यांची मदत घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही, हेच ओळखून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येत सत्ता स्थापन करण्यासाठी हालचाली करत असल्याचं दिसून येत आहे. आणि यात शरद पवारांच्या राष्ट्रवादी सुद्धा सोबत आहे, कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादीने उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरती लढलेले आहे आणि त्यात त्यांना 10 जागांवरती निवडूनही आले आहे. त्यामुळे आता मोठं संख्याबळ भाजपच्या विरोधामध्ये उभं आहे. भाजप सत्तेच्या जवळ आहे, मात्र स्वबळावरती सत्ता स्थापन करू शकत नाही आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेसोबत युती करण्यासाठीची बोलणी सुरू असल्याची चर्चा आहे. शिवसेनेला उपाध्यक्षपद तसेच काही समितीचे अध्यक्षपद देत जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद आपल्याकडे ठेवण्याची रणनीती भाजपची आहे. तर भाजपशी बोलणी सुरू झाली तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाबाबत मागे न हटता आग्रही राहावे अशी भूमिका, असा सूर जो आहे तो शिंदेच्या शिवसेनेचा नेत्यांचा आहे. त्यामध्ये यातच आता एक मोठी अपडेट समोर आली. त्याच्यामुळे हॉटेल फर्ममध्ये राष्ट्रवादीचे मंत्री Makarand patil, शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री Shambhuraj desai यांनी औपचारिक बैठक पार पडली. साताऱ्यातील फर्म हॉटेलमध्ये मंत्री शंभूराज देसाईंसोबतच खासदार नितीन पाटील, संजीव राजे नाईक निंबाळकर आणि माजी आमदार दीपक चव्हाण यांची बैठक पार पडली. 2.5 ते 3 तास हे सगळं खलबतं सुरू होती. याच्यामध्ये पहिली 2.5 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष तर शिवसेनेचा उपाध्यक्ष असा फॉर्म्युला ठरल्याचं सांगण्यात येते. माहितीनुसार भाजपला शह देण्यासाठी राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आल्याची चर्चा आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या सत्ता स्थापनेसाठी प्राथमिक चर्चा केली असल्याचंही खुलेआमपणे मंत्री Makarand patil आणि Shambhuraj desai यांनी सांगितलेलं आहे. एवढंच नाही, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालानंतर पाटण येथे आयोजित विजयी सभेत सुद्धा अति तेथे माती, अति केल्यानं माणसं ही योग्य वेळ आणि योग्य संधीची वाट पाहतात असं वक्तव्य Shambhuraj desai यांनी केलं आणि भाजपवरती हल्लाबोल केला.
त्यामुळे मी जास्त आता काही बोलत नाही. काय परिस्थिती झाली, जे मोठे मोठे नेते इथं येऊन भाषण करून गेले, बघा जिल्हा परिषदेची अवस्था काय आहे. डीपी दादू मगाशी बोलता बोलता बोलले की एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ही जर एका बाजूला गेली आणि भाजप एका बाजूला राहिली, बेरीज कुठे जाते बघा तुम्ही. आती तिथं माती, म्हणजे आती जर जाऊन कुठे केलं तर शेवटी माणसं सुद्धा योग्य संधीची वाट बघत असतात.
योग्य वेळेची वाट बघत असतात. मला त्याच्यावर राजकीय भाष्य करायचं नाही. मी सकाळी माध्यमांना सांगितलं, मला पत्रकारांनी विचारलं म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये काय करणार? म्हटलं मी रात्री उशीरपर्यंत मतदारसंघात आहे. आज आमची विजय रॅली आहे. उद्या म्हटलं जिल्हा नियोजन डीपीडीसीची बैठक आहे. सगळ्याच पक्षाचे आमदार कदाचित उद्याच्या बैठकीला भेटतील.
त्यामुळे आता भाजपला शह देण्याच्या तयारीत असताना शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस साताऱ्यामध्ये जिल्हा परिषदेवरती सत्ता स्थापन करू शकते एवढं मात्र नक्की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.